राष्ट्रीय चर्मकार महासंघ शहर जिल्ह्याच्या वतीनं नदीम खान यांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटी दाखल करण्याची मागणी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे निवेदन देऊन करण्यात आली.
सैफ अली खानच्या हल्ल्याबाबत नदीम खान या समाजकंटकानं चर्मकार समाजाच्या भावना दुखावतील अशी वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ संघटनेच्या वतीनं पोलीस आयुक्तांना निवेदनाद्वारे नदीम खानवर ॲट्रॉसिटी ॲक्ट तसंच समाजामध्ये तेढ निर्माण केल्याबद्दल सुद्धा गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी शिष्टमंडळात संजय शिंदे, परशुराम मबरूखाने, प्रदीप लामतुरे, शावरप्पा वाघमारे, भाग्यश्री शिंदे, उज्ज्वला कांबळे, आशा सातपुते, राजू कर्दम, बाळासाहेब कांबळे, सूर्यकांत भनकडे, लक्ष्मण चाबुकस्वार, भीमराव वाघमारे, सिद्धू मेले यांच्यासह पदाधिकारी तसंच समाज बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
तर सहा सात दिवसापूर्वी सैफ अली खानच्या घरी चोरीचा हल्ला झाला. त्यावेळेस एका अनोळखी व्यक्तीने, नदाफ खान या नावाचा अनोळखी व्यक्ती जो चोरी करायला जात होता, त्या चोराला चोर चंबार असं एकदा नाही तीन वेळा बोललेलं आहे आणि आमच्या चर्मकार समाजाच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. या हरामखोराला कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. यासाठी सगळ्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने निवेदन देण्यात आलेले.